तर राम राम मंडळी, मी तुमच्या सर्वांचं, मी विशाल नरळे, आपल्या खेळ मर्दाच्या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करत आहोत. तर आपण आलेलो आहे महाराष्ट्र केसरी 2025 AHILYANAGAR या ठिकाणी. या ठिकाणी खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी मादी विभाग 2 आहेत आणि त्या ठिकाणी गादी विभाग 2 आहेत. तरी आज संध्याकाळ खुल्या गटातील अशा प्रेक्षणीय कुस्ती आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्या प्रेक्षणीय कुस्ती आहेत शिवराज अक्षय विरुद्ध माऊली कोकाटे, 2 नंबरला कुस्ती होणार आहे माऊली जमदाडे विरुद्ध प्रकाश बनकर, 3 नंबरला कुस्ती होणार आहे महेंद्र गायकवाड आणि शुभम शिदनाळे, 4 नंबरला कुस्ती होणार आहे संदीप मोठे आणि गणेश कुंकुले आणि 5 नंबरला कुस्ती होणार आहे हर्षवर्धन सदगीर आणि श्रीमंत भोसले यांच्या अशा प्रेक्षणीय कुस्ती आपल्याला आज संध्याकाळ पाहायला मिळणार आहेत. तरी आपण सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून आज संध्याकाळी आपल्याला ह्या सर्व कुस्त्या आपल्या युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. तुम्ही पाहू शकता, खूप असं सुंदर नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी बक्षीस आहेत, सर्व बक्षीस या ठिकाणी ठेवलेले आहेत, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. आणि संध्याकाळी आज खुल्या गटातील कुस्ती झाल्यानंतर ना उद्या अजून खुल्या गटातील काय राहिलेल्या कुस्त्या होतील, या सर्व कुस्त्या पाहण्यासाठी आपण जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. तर मंडळी, ही थार आहे, जो 2 तारखेला फायनलला जो विजेता होणार आहे महाराष्ट्र केसरीचा, त्याला ही थार देण्यात येणार आहे. आणि ही पलीकडे पाहू शकता बोलेरो गाडी आहे, जो महाराष्ट्र केसरीमध्ये उपविजेता ठरेल त्याला ही बोलेरो देण्यात येणार आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, ह्या बुलेट्स आहेत, या पूर्ण बुलेट्स या वजन गटात जी मुलं खेळणार आहेत त्यांना या बुलेट, जे विजेता होणार आहेत त्यांना या बुलेट देण्यात येणार आहेत आणि जे उपविजेता होणार आहेत त्यांना या स्प्लेंडर गाड्या सर्व देण्यात येणार आहे. तर या ठिकाणचं हे असं सुंदर असं नियोजन पाहिल्यावर तुम्हाला कसं वाटतं नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.
सगळे.